नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं श्री फार्म आणि ब्लॉगमध्ये.
नमस्कार मित्रांनो, काल जे पाणी लावलं होतं ना आपण गहू भिजवायला, तर आज मी ते दार बघायला आलो आहे. आत्ता नऊ वाजता लाईट आली, तर दार बघायसाठी आलो होतो. तर पाणी काय कडीला आलं नाही, पाणी अर्ध्यातच आहे. म्हणजे आज तरी दुपारचे दोन वाजेपर्यंत किंवा तीन वाजेपर्यंत पाणी गव्हात राहीन. म्हणजे इथून माझ्यापासून इकडच्या बाजूला आहे ना, इकडं गहू भिजायचं झालं आहे. फक्त माझ्यापासून इकडं उजव्या बाजूला थोडासा गहू भिजायचा राहिला आहे, तर तो पण अर्ध्यात भिजत आला आहे तिथपर्यंत. मग तिथून आज एक दोन वाजेपर्यंत होईल गहू भिजायचा. आणि गहू हे खपली गहू आहे ना, हे तर मस्त आला आहे. म्हणजे माझ्या कुठे छातीला लागतोय, कुठं कमी कुठे जास्त आहे असं आहे, पण बरं आहे, चांगलं आहे. पण ह्याची काय आपल्या घरात हा आहे ना, हार्वेस्ट होऊन आपल्या घरात येईपर्यंत ह्याचं नक्की काय सांगता येत नाही, म्हणजे की किती होईल किंवा मस्त झालं असं काय म्हणता येणार नाही तोपर्यंत तरी, जोपर्यंत आपल्या घरात येत नाही. नाही तर दिसायला तर छान दिसतोय. ह्या पाईपमधून पाणी चालू आहे, तर मी इथं छोटासा ठिबकचा पाईप जोडला आहे आणि ठिबकचा पाईप असा आला आहे आणि इथं पाणी पडतंय छोटं छोटं माझ्या हातावर. तर हे पाणी भेटतंय हे आंब्याच्या झाडाला. मी लावलेले दोन झाडं तरी आले. ह्या सीझनला मी ना दहा बारा आंब्याचे झाडं लावले होते, म्हणजे कोया लावल्या होत्या, तर त्याच्यातले दोन तीन झाड आले. एक तर शेळीने खाल्लं, एक विजेच्या जागेवर आहे, एक हरण्याने खाल्लं, पण त्याला पण नव्हती यायला लागली आता, तर त्याच्यामुळे ते पण सक्सेस झाले. आणि हे वालं सक्सेस झाले, हे तर सगळ्यात भारी. आणि घरी मी एक पिशवीत लावले ना, तर ते पिशवीतलं पण चांगलं आहे. म्हणजे मिळून चार झाडं तरी आले मी लावलेले पैकी. तर चार झाडापैकी हे सगळ्यात हेल्दी आणि चांगले. ह्याला आता ठिबकने पाणी सोडले, ह्याला ह्याच्या आधी पण मी एक दोन वेळेस पाणी सोडलेलं होतं, तर त्याच्यामुळे त्याला नवीन नवती आली. ह्याला आता असंच राहून द्यायचं, जूनमध्ये ह्याला कलम करायचं आहे. आपल्या घरच्या आंब्याचंच कलम करणार आहे मी. मी लय वेळेस ह्याच्या आधी कलम केले, फक्त माझं म्हणजे एक दहा एक कलम केले असेल, त्याच्यातून एकच सक्सेस झालं होतं. आणि ते पण झाड मी मित्राला दिलं आणि त्याच्याकडून ते वाळून गेलं, मित्राला दिलं तर. पण हे तरी झाड हेल्दी चांगलं मस्त आहे. म्हणजे मी लावलेलं एक तरी झाड आलं बाबा. म्हणजे जे आजबांचे झाड होते ना, तर त्याचे आंबे पप्पांनी खाल्ले, आणि जे पप्पांनी झाड लावलेत ना डाळिंबाच्या पलीकड, तर त्याचे आंबे मी खातोय. मग आपण लावलेले आंबे भैयाच्या मुलांनी म्हणजे पुढच्या पिढीने खायला पाहिजेत असं मला वाटतंय, त्याच्यामुळे ते झाड मी लावले आणि त्याला मी जपणार बी खरंच. इथं एक बी जनावर बांधणार नाही, कुणी खा खाल्लं नाही पाहिजे त्याला. आता इथलं गोण्यातलं गांडूळ खत होतं ना, तर ते खाली ओतले, आता मी पाटी भरून घेतो अशी. पिल्या धर, कसं दमा आणि खात आहे.
ते पाटी दिसते ना, हे आपलं गांडूळ खत आहे, घरचंच आहे ना. आणि वर लिंबाचं झाड आहे ना, त्याच्यामुळे त्याच्यात थोडा काडी कचरा आहे. आणि आपण चाळणी केली नाही, घरचं खत आहे त्याच्यामुळे आपण चाळ वगैरे नाही, मग त्याच्यामुळे हे असं आहे, थोडासा काडी कचरा दिसतोय तरी चांगल्या क्वालिटीचं आहे खत. बघा असं मऊ झालं सगळं. आहे धर, आता मी आहे ना खत टाकून घेतो. भुईमुगाला खत टाकायला आणलंय धर. म्हणजे आपल्याला नाही ह्याला डुबायचं, भुईमुगाला आजच डुबायचंय, तर त्याच्यामुळे खत टाकून घ्यायचंय. तर मी काय ना मोकार असं विस्कटून टाकतो ह्याला.
इथून इथून घ्या काकरीपासून.
हा
इथून घ्यायचं.
इथून टाकू हा, ह्याला नाही लगाय.
हम्म. हं.
तर असं चालू आपलं खत टाकायचं. मग ह्याला लगेच आता मी डुबून घेणार आहे खत टाकून झालं की. आणि डुबायला आपला अर्धा आली अलीकडे जवळ आहे तू. आपलं जे हायब्रिड भुईमुग आहे ना, आपण जास्त अंतरावर पेरलंय, फक्त तेवढंच डुबायचं, म्हणजे पूर्ण भुईमुगमधला अर्धाच डुबायचा आहे. त्याच्यामुळे अगोदर मी अर्ध्यालाच खत टाकणार आहे आणि अर्ध्याला न-, नंतर खत टाकायचं, उद्या किंवा परवा टाकेन. म्हणजे हे मी अगोदर भरून ठेवलं होतं ना खत, अं, म्हणजे पावसाळा झाल्यावर, तर ते खत टाकतो आपण आता भुईमुगाला. आणि अर्ध्या भुईमुगाला मी नंतर जे आपण खिलरीचं शेणखत बनवायला टाकलं ना गांडूळ खत, तर ते टाकणार आहे मी, पण ते थोड्या वेळाने, म्हणजे एक दोन दिवसांनी. बा बरं नाही असं दाटवाट. तीन लाईनी इकडं आणि तीन लाईनी इकडं, हे ह्याच्यात तर होतंय. मी आता तीन तीन लाईनी टाकतोय, तीन लाईन तीन लाईन टाकायचे असे. किती आणखीन आहे चार पाट्या भरत्यान ना त्यात, नाही आणखीन दोन भरत्यान ना, चाळलंय त्याच्यात.
हं.
आणि इकडं फोन तोवर मग पाटी आणली. आता पाटी संपली विस्कटायची, आई घरून खत आणून देते म्हणजे पाटीत, आणि मी इथं विस्कटतोय. काय आली आई खत घेऊन. का म्हणलं की घाम आहेच, आणि आता जसा उन्हाळा जवळ आहे ना तसं ऊन जास्त जास्त पडतंय, तर त्याच्यामुळं आता मी थांबलो इथं. आई गेली आणखीन पाटी आणायला गांडूळ खताची, तर इथपर्यंत टाकले, तर पाटी ठेवली ना, म्हणजे बघा इकडचा पूर्ण एरिया ह्यो टाकायचा झालेला एरिया, ह्या थैली बसून इकडचा सगळा हे एरिया टाकलंय.
आणि इकडं तर नंतर टाकायचं, पण ही चालू लाईन आहे ना, ह्या लाईनला टाकायचं आहे. म्हणजे झालं, आणखीन दोन पाट्या आणल्या ना मग टाकायचं झालं. मग ह्यावड्यालाच ना आज लगेच डुबा आणून घेतो, कारण ह्याच्यात गवत कसलं आलंय, हे सगळं काँग्रेस आणि गवत सगळं. इकडं भुईमुंग पण गांडूळ खत टाकून घेतलंय भुईमुंगाला, खत टाकायचं झालंय. आता मी डुबं धरलंय. तर बैलांना आज सिंगल लाकूड आहे, म्हणजे मानेवर दांड आहे, शेवट नाही लावलं. आता डुबं बी घेतलं इकडं जोडून ठेवलंय. आणि ह्याच्या अगोदर मी ना एक तास बी जाऊन आलोय, तर आता डुबून घेतो मी. नेपियरमध्ये पाणी होतं ना, नेपियर भिजायचं झालंय. भैयाने पाणी इकडं बटाट्यात घेतलंय आणि बटाटे भिजवायला चालू आहेत. दोन दोन साऱ्या पाणी लावले त्यांनी. पलीकडच्या तीन साऱ्या भिजल्यात, इकडच्या दोन साऱ्या पाणी लावले. बसला असेल घरात, थोड्या वेळाने येईन, त्याच्या अंदाजाने येईन तो दाऱ्यावर. मला उद्या पेरायला जायचं ना, तर त्याच्यामुळे एक लाईन राहिली आपली अद्रकीची, तर त्याच्यामुळे म्हटलं आत्ताच काढून घ्यावं, म्हणजे उद्याच्याला मला डायरेक्ट आपलं काटवणात जायला. आपल्याला काटवणात बाजरी पेरायची, थोडी मका पेरायची जनावरांसाठी आणि बाकी बाजरी पेरायची. तर आई मला म्हणली जा बैल घेऊन येते मी. आई आलीच नाही, मी बैल घेऊन आलोय, मुंगशे घातलेत बैलांना, तरी आई काय घरून नाही ना. सरजे त्याला नको मारू. आईची वाट बघतोय मी. बैलांना मुंगशे घालून ठेवलेत मी. मला जायचं होतं ताग आणायला, तरी बी. आता ही दिवसाची लाईट संपली ना की रविवारी किंवा सोमवारी मग बैलांना पोहायला नेणार मी तळ्यावर, बैलाला आणि हरण्याला. पण कधी आता रविवारपर्यंत तर नाही, मग रविवारी किंवा सोमवारी नेऊ, घेऊन जाऊ. अद्रकीचं तर काम तमाम झालं बरं का, म्हणजे एक सरी होती ना एक लाईन राहिलेली, तर ती पण काढून टाकली. अद्रकीचं तर काम झालंय सगळं. बैलगाडी घेऊन आलो, बैल तिथं उभा केले, थोडासा ताक कापलाय तिथं आणि इथं, आणखीन एवढाच ताक कापणार आहे आणि घरी घेऊन जाणार आहे. ताक फक्त बैलांसाठीच न्यायचं आहे, गायींसाठी नाही, फक्त बैलांसाठी. हे आपलं ताक आहे ना आंब्याच्या शेतात आहे, तर ह्यो काय जास्त वाढलाच नाही. आणि कुठं कुठं हरणांनी खाल्लाय ना, तर हरणांनी खाल्लं तिथं तर लयच बारीक आहे. पण ह्याचं वय झालं ना, ह्याला फुलं यायला लागलेत आता. जिथं हरणाने खाल्ला नाही ना तिथं फुलं यायला लागलेत ना, तर त्याच्यामुळे आता जास्त निभार झाले पण जनावरं खात नाहीत तागाला, त्याच्यामुळे आपण चालू केला. एक दोन तीन दिवसात तर संपून जाईल, एवढंच आहे फक्त त्या आंब्यापर्यंत. मोत्या चल इकडे, चल ये लवकर चल. मोत्या बी आलाय माझ्यासोबत. थांब इथं, आपल्याला घरी जायचं, थांब इथंच. आता मी ताक टाकलाय बैलगाडीत, एवढाच बस होतोय बैलांना एवढा. आता बैलगाडी घेऊन जातो घरी. मोत्या माग माग यायचं. खाली बस, खाली बस, खाली बस. इकडं मोता तर पुढं चालला. भैयाने तिकडं बकेटीत दूध काढून ठेवलंय, आणखीन दूध काढतोय तो वाटतंय. मी आता पिल्ल्याचं दूध काढून घेतो, दूध काढून घेतो. बस बस, ऐ सांडलं पाणी. थांब, वापस आलो जग ठेवून. हम्म, थांब, गर्दा करू नको, थांब दोन मिनिटं. इकडून इकडून ये, इकडून ये ना, थांब दोन मिनिटं. बघा कसं मारते, त्याला उशीर झाला ना तर मारायला शिकत आहे. गप ना, हो तिकडे तिकडे, थांब ना दोन मिनिटं. इकडे इकडे माघारी ये. हा ते बघा कसं मारायला शिकत आहे. त्या जवळ आलं ना असं करते ते. थांब दोन मिनिटं थांब, आणि जा पळ तिकडे. आता ना फोनमध्ये जास्त उ- उशीर वाटतोय, पण आता टाईम किती झालाय? सहा वाजून पंचावन्न मिनटं, म्हणजे सातच वाजले म्हणायचं. साडेसहाला दूध काढायला पाहिजे, पण सात वाजले, थोडा उशीर झाला. घरात बसलो असं. आज पौर्णिमा पौर्णिमा आहे. आज चंद्र स्पष्ट दिसतोय, थोडा उशिरा उगवलाय चंदा मामा.